नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या यशव श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचे उमेदवार दादासाहेब पाटील. आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. सर, बँकेची निवडणूक आहे, बँकेविषयी काय सांगाल?
बँकेची निवडणूक आता विरोधकांनी लादलेली आहे. एकशे एकनाथ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आज बँकेच्या एकशे सत्तर कोटी एकशे सा एकशे पासष्ट ते एकशे सत्तर कोटीपर्यंत ठेवी आहेत, एकशे पंधरा कोटी कर्जे आहेत. बँकेनं आता आम्ही सभासदांना सलग तीन वर्षे पंधरा टक्के डिव्हिडंड दिलेला आहे. क कामगारांना एकवीस टक्के बो बोनस दिलेला आहे. एवढा मोठ्या प्रमाणात बा बँकेचं काम चालू आहे. फक्त ती बँक एवढी मोठी एकनाथ पाटलांनी केली आणि ते विरोधकांना ती खुपायला लागली, त्यांच्यात पोटशूळ उठलेला आहे आणि या बँकेवर त्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. पण एक सांगतो तुम्हाला की ही यशवंत बँकेची निवडणूक सभासदांनी हातात घेतलेली असून कोणत्याही नेत्याचे काहीही नाही. आता मध्ये परवा प सारखं येते, त्यांनी सभा घेतली, ह्यांनी घेतले, कोण तर गोकुळमध्येच मिटिंग घेते, कोण कुठं बोलवून घेते, याचा काही उपयोग होणार नाही. हे नेत्यांनासुद्धा आता कळेल, कारण आता सभासदांनी स यशवंत बँकेची निवडणूक आपल्या हातात घेतल्या, नेत्यांच्या हातात निवडणूक राहिलेली नाही आणि ही वेळ नाही. कारण त्यांना सभासदांना माहिती आहे की एकनाथ आणि यशवंत हेच गणित आहे, हे दुसरं कोणी चालवू शकत नाही. ज्या स्पीडनं आपण इथंपर्यंत आलो, गेल्या पाच वर्षाच्या कारभारात आम्ही बँकेच्या जवळजवळ पंच्याण्णव कोटी ठेवी वाढवल्या, कर्जे पंच्याहत्तर कोटीची वाढवलीत, त्यासाठी एन पी ए पाच टक्क्याच्या आत आणला. हे एक बँकेने केलेलं काम हे आजपर्यंत कोणत्याही चेअरमनला करता आलेलं नाही. हे काम एकनाथ पाटलांनी आणि आम्ही शिष्टमंडळ सगळ्यांनी केले आणि ह्या गोष्टीचा कुठेही ग ग बँकेसाठी कुठल्याही प्रकारचा त्याला बाधा झालेला नाही. रिझर्व्ह बँकेनं आज तीन शाखा आम्हाला मंजुरी दिली, एक परिते, बिद्री, शिरोली ह्या ठिकाणी प्रत्येक दिवशी उद्घाटन दिवशी एक एक कोटीची आम्हाला ठेवी त्याच दिवशी आमच्या बँकेवर विश्वास असल्यामुळं त्यांनी दिल्या. हे सभासदांचं अभिनंदन करायला पाहिजे.
पॅनेलविषयी काय सांगाल?
पॅनेलला काय आता पन्हाळ्यातून आम्ही मताधिक्य घेणार, सात ते सातशे मता मताधिक्य घेणार. पॅनल दीड ते दोन हजार मतांना आपलं निवडून येणार.
एकनाथ पाटील यांच्यावरती विरोधकांकडून आता आरोप करण्यात येत आहेत, कर्जे जास्त वाटली, परत A T M A T M संदर्भात त्यांच्यावर आरोप करण्यात येत आहेत, तर याविषयी काय सांगाल?
कर्जे बँकेचा रोलच आहे की तुमच्या ठेवी घ्यायच्या सभासदाकडून आणि त्याच ठेवीवरती दुसऱ्या कर्जदारांना क कर्ज द्यायला लागतं. हा कसा होते, बारा तेरा टक्क्यानं कर्ज आपण देतो आणि सात ते आठ टक्क्यानं ठेवी घेतात. चार ते पाच टक्क्याचा गॅप असतो. त्यात कामगार पगार, <clears throat> इतर एक्सपेन्सेस म्हणजे बँकेचा जो खर्च असतो तो तो खर्च हे सगळे जाऊन त्यावर राहणाऱ्या नफा नफ्यावरती आम्ही परत डिव्हिडंड देतो. असं व्यवस्थापन करावं लागतं. दुसरं गोष्ट, तुम्हाला A T M Eknath Patil साहेब आल्यावरच ए टी एम झालेत. परवा काय तर म्हणत होतो कोणतर पेपरमध्ये वाचलं मी की ए टी एम आम्हीच की मंजूर केली. मग त्यावेळी कारखाने नव्हतेच, ए टी एम मिळायचं होतेच की. तुम्ही चार का दहा शाखा त्यावेळी होत्या, तुम्ही दहा शाखेत बसवायचं होतं. आता आम्ही केल्यावर मग मी करणार होतो. यासनी kolhapur आतनं बँकेत यायला पाच वाजत होते, सभासद दारात कंटाळून जात होते.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
आमचा कारभार एकनाथ पाटलांचं काम बोलते, हा आमचा सभासदांचा पर्यंत मेसेज गेलेला आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी कपबशी चिन्हासमोर शिक्के मारून सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.